श्री स्वामी समर्थ. घरच्या घरी गणेश चतुर्थीची पूजा कशी करावी? गणेश चतुर्थीला गणपतीची मूर्ती घरी आणून तिची प्रतिष्ठापना आणि पूजा करण्याची आपली जुनी परंपरा आहे. पण काही वेळा पूजेसाठी गुरुजी उपलब्ध नसतात, तेव्हा अनेकांना चिंता वाटते की पूजा कशी करायची. पण काळजी करू नका, तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी गणेश पूजा करू शकता. यावर्षी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश चतुर्थी आहे. गणपतीच्या स्थापनेसाठी सर्वात शुभ वेळ मध्यान्ह मानली जाते, कारण याच वेळी गणेशाचा जन्म झाला होता असे म्हटले जाते. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून पाच मिनिटे ते दुपारी रात्रीचा एक वाजून चाळीस मिनिटेपर्यंत आहे. चला तर मग सोप्या पद्धतीने घरीच बाप्पाची पूजा कशी करायची ते पाहू. पूजेची पूर्वतयारी. पूजेची सुरुवात करण्याआधी काही आवश्यक साहित्य जमा करून ठेवा. गणपतीची मूर्ती, मातीचा पार्थिव गणपती, आसन, गणपतीला बसवण्यासाठी चौरंग किंवा पाट, सजावट, मखर, आंब्याचे डहाळी, नारळ, पूजेचे साहित्य, पाण्याने भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, ताम्हण, समई, जानवे, शेंदूर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, फळे, गंध, अक्षता, फुले, दुर्वा, शमीपत्र, प्रसादासाठी मोदक, मिठाई किंवा पेढे, पंचामृत, दूध, दही, तूप, साखर आणि मध. पूजा विधी आणि मंत्र. मूर्तीची स्थापना. पूजा करण्याची जागा स्वच्छ करून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. पाटावर अक्षता पसरून त्यावर गणपतीची मूर्ती स्थापन करा. आसन ग्रहण करून श्री परमेश्वर प्रीत्यर्थ पार्थिव गणपती पूजनमहम करिष्ये हा संकल्प म्हणून पाणी सोडा. कलश, शंख, घंटा व दिव्याची पूजा करून त्यांना गंध, अक्षता, फुले अर्पण करा. दोन. प्राणप्रतिष्ठा मंत्र. मूर्तीच्या हृदयाला उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पर्श करून हा मंत्र म्हणा. अस्य प्राणा प्रतिष्ठन्तु अस्य प्राणा क्षरन्तुच अस्य देवत्वम आचार्ये मामहेति च कश्चन. तीन. ध्यान आणि आवाहन. मूर्तीचे ध्यान करून खालील मंत्र म्हणा. एकदंतम शूर्पकर्णम गजवक्त्रम चतुर्भुजम पाशांकुशधरम देवम ध्यायेत सिद्धिविनायकम. यानंतर मूर्तीला आवाहन करण्यासाठी अक्षता अर्पण करा. आवाहयामी विघ्नेश सुरराज अचिर्तेश्वर अनाथनाथ सर्वज्ञ पूजार्थ गणनायक श्री सिद्धिविनायकाय नमः. आवाहयामी. चार. षोडशोपचार पूजा. सोळा प्रकारचे उपचार. आसन. मूर्तीला आसनासाठी अक्षता अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामी. पाद्य. पायांवर फुलाने पाणी अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः. पादयो पाद्यम समर्पयामी. अर्घ्य. पळीभर पाण्यात गंध, अक्षता, फुले, सुपारी ठेवून ते पाणी अर्घ्य म्हणून अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः. अर्घ्यम समर्पयामी. आचमन. हातावर फुलाने आचमनासाठी पाणी अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः.
आचमनीयम समर्पयामी. स्नानमूर्तीवर फुलाने पाणी अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः. स्नानम समर्पयामी. पंचामृत स्नान. पंचामृत अर्पण करा आणि नंतर शुद्ध पाण्याने स्नान घाला. श्री सिद्धिविनायकाय नमः. पंचामृत स्नानम समर्पयामी. वस्त्र. गणपतीला वस्त्र अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः. वस्त्रम समर्पयामी. यज्ञोपवीत. जानवे अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः. यज्ञोपवीतम समर्पयामी. चंदन. मस्तकाला चंदन लावा. श्री सिद्धिविनायकाय नमः. चंदनम समर्पयामी. अक्षता. अक्षता अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः. अक्षतां समर्पयामी. पुष्प. अनेक प्रकारची फुले, दुर्वा, शमीपत्र अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः. पुष्पाणि समर्पयामी. धूप. अगरबत्तीने ओवाळा. श्री सिद्धिविनायकाय नमः. धूपम समर्पयामी. दीप. निरांजनाने ओवाळा. श्री सिद्धिविनायकाय नमः. दीपम समर्पयामी. नैवेद्य. लाडू, मोदक, पेढे यांचा नैवेद्य दाखवा. श्री सिद्धिविनायकाय नमः. नैवेद्यम समर्पयामी. विडा. गणपती समोर ठेवलेल्या विड्यावर पाणी सोडा. श्री सिद्धिविनायकाय नमः. पुगीफल तांबूलम समर्पयामी. दुर्वा. एकवीस दुर्वा अर्पण करा. गणाधिप नमस्तेस्तु उमापुत्रा घनाशन एकदंते भवक्त्रेती तथा मूषक वाहन. आरती आणि प्रार्थना. या सर्व विधींनंतर गणपतीची आरती करा. हात जोडून बाप्पाला नमस्कार करा आणि स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घाला. शेवटी मंत्रपुष्प अर्पण करून बाप्पाला प्रार्थना करा. आवाहनम न जानामि न जानामि तवार्चनम पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तितहीनं सुरेश्वर. यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. याप्रमाणे तुम्ही घरच्या घरी बाप्पाची पूजा करू शकता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.